सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा बंधूनो. हे पहा बुवा, मला वाटलं तुमचं आणि आमचं पहिलंच बोलणं झालं होतं की बारी ही Mumbai ला आहे, बोलताना आपण विचारपूर्वक बोलायचं आहे. ठीक आहे, तुम्ही तुमची बारी बरोबर केला, आता मी माझी बारी करतो. तुम्ही म्हणताल हत्यार पाजवून आणा. बुवा पाजवून आणायची गरज नाही, पाजवलेला आहे, आता बाहेर पडतो, लक्ष असू द्या. बुवा माझ्या पहिल्या बारीला थोडा साऊंड सिस्टीमचा कमीपणा होता, ठीक आहे, तुम्हाला ऐकू गेलं काय मला माहित नाही, पण बुवानी सवल सोडून 15 मिनिटं नुसती माझ्यावरच काय सुरुवात केली, काय झोमलं त्यांना ते मला माहिती नाही. बघा बुवा, मी काय म्हणतो माहिती आहे का, इथं तुम्ही विकतची पोरं आणली का ओरडायला? बारीमध्ये सगळा आवाज तुमचा ओरडण्याचा येतोय. गाणी कशी पाहिजे, लोकांना आवडतील अशी पाहिजे. मी पाहिली सगळी पब्लिक तुम्ही घालवला तर होती ती इकडची उभी असो, पण मी आहे त्या रसिकांचं मनोरंजन करणार आहे. आणि तुम्ही हिंदी चालीबद्दल एवढं मला सांगू नका, या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आत्ता ज्या 2 दिवसापूर्वी मिळाला आहे. आणि काय म्हणायचं बघा, महाराष्ट्र नगरमध्ये सर्व मराठी बांधवांचा अभिनंदन करतो, मराठी भाषेच्या या अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून, आणि सरकारचाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि बुवा तुम्ही सुरुवात तरी मराठीत करायची होती, सुरुवातीपासून हिंदीत ओरडताय, ठीक आहे, काय बोलायचं जरा तुम्हाला, आता एवढे वर्ष बारी करताय, मला वाटलं होतं तुम्ही काहीतरी लोकांना नवीन द्याल, पण तुमच्यात काय या तुरेवाल्यांच्या बुवाच्यात काय दम नाही, बुवांच्या या तुरेवाल्यांच्या बुवाच्यात काय दम नाही. म्हणून काय म्हणते बघा बुवा, काहीतरी नवीन द्या. अहो तुमचे रामचंद्र शाहीर, मी त्यांचं वर्णन करावं इतका मोठा नाही आहे, पण त्यांच्याबद्दल बोलणारे सगळेच बोलतात. अतिशय सुंदर असा या Kokan चा हिरा आहे, तो रायगडचा आहे, पण तुम्ही ते रायगडचे आहेत, पण तुम्ही त्यांच्या मागे काहीच करू शकत नाही. त्यांच्याच बाऱ्यांच्या शायऱ्या 15-15 वर्षाचं तुम्ही इथं गाताय. अहो तुमचं काहीतरी नवीन द्या लोकांना, नवीन द्या लोकांना. हा, आणि बुवांचं काय मी तरी सांगितलं, अश्लील केला जरा कमी द्या, पण त्यांनी सुरुवातच केली. हा, तू माझा नवरा आहेस मला माहिती आहे आणि याची मला जाण आहे. आणि बुवा म्हणते रातभर केला आतभर नाही, आत नाही गेला, ठीक आहे. मग बुवा रातभर नाही केला आत नाही गेला, मग तुमचा जन्म तरी कसा झाला? हा, आणि बुवा रातभर केला आत नाही गेला, तुमचा कमजोरपणा लोकांना सांगू नका, तुमचा आत नाही जात त्याला मी काय करू शकत नाही. मला मागं जायचंय आताच त्यांच्या तिकडचे लोक म्हटले हा बुवा 30 सेकंदाशिवाय काय टिकत नाही म्हणतात.
म्हणजे बारीमध्ये त्याला दम लागतो, 30 सेकंद जर बोलायला गेला ना की त्याला दम लागतो असं म्हणताय, बाकी काय म्हणजे म्हणायचा उद्देश नाही आहे। आणि बुवा तुम्ही जे गाताय ना, जरा माझ्या आवाजाचं तुम्ही मला सांगितलं बुवांचा आवाज खूप सुंदर आहे, परत म्हणताय सूर तालाचा काय बंद हे नाही आहे, काहीतरी एका भाषेवर तुम्ही टिकून राहा, कायचं म्हणून गाऊ नका। बुवा ही पोरं बघा किती लहान लहान आणि सुरेख नाचताय, लोकांचं मनोरंजन होईल, आवडेल असे नाचताय। आणि तुम्ही घेऊन आले मिशीवालं बैल, असं बैल आणि तयार करून झोंबीला आता पावसात चरून चरून जसे आता गावाला जर गेलात तुम्ही तर बैलांचे असे तयार केलेले असतात, पेंडा कोंडा आणि सगळं असे तयार करून मिशीवाला आणलं। पण बुवा तुमच्या ओठावर मिशी नाही हे मी बोलण्या अगोदर तुम्हीच बोलला, म्हणजे तुम्हाला लाज वाटावी। तुम्ही तुऱ्याचा साज घेऊन आलात आणि तुम्ही ओठावर मिशी घेऊन येत नाही, मिशी नाही आहे तुमच्या, तुम्हीच सांगताय त्याच्या मिशीबद्दल बोलाल। अहो तुम्हाला याच्या अगोदर बऱ्याच बुवानी हेच सांगितले, बुवा जरा ओठावर मिशी ठेवा। आणि जर तुम्हाला मिशी येत नसेल तर आता तुम्हाला सगळ्यांना जाहिरात माहितीच आहे, आदिवासी तेल, आदिवासी तेल 500 रुपये माझ्याकडून घेऊन जा आणि मिशीला लावा, फक्त हात मागं पुढे कुठं लावू नका। त्याचा परिणाम इतका मोठा आहे की तेला केस कुठं पण येतात, फक्त मिशीला येते त्याची तुम्ही दक्षता घ्या। मला बराच काय बोलता येईल, पण मला कुठेतरी अश्लीलतेकडे आणि वाईट विचाराने तुमच्याबद्दल बोलायचं नाहीये। असो बा बुवा बघा तुम्हाला काय काय सांगतो त्या घाणेकरांच्या शायऱ्या तुम्ही मला इथं देऊ नका। आणि तुम्हाला माझा एवढा आवडला, माझा इतका आवडला, माझा आलाप काय आवडला पब्लिक रसिक ऐकतंय का, एवढा आवडला माझा, एवढा आवडला की त्यांनी लगेच आले आले माझं सांगितलं भाषणामध्ये, कारण की मी त्याला असं आपण मार्ग हे करतो, सवालाच्या नंतर मांडणी करतो की नाही, त्याने भाषणच सुरू केला। ठीक आहे, 15 मिनिटं घालवले, तुम्हाला माझा एवढा आवडला, तुम्ही माझ्या आवाजाची तारीफ केली, पण पुन्हा नंतर शेर शायरीमध्ये म्हणताय सूर नाही ताल नाही, बुवा तुमच्याबद्दल मला नका सांगू। आणि सारेगमप पद्धती सा या 7 स्वराचा अभ्यास करा। अभ्यासामध्ये आ आ आता उच्चार होतो हो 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 नाही, हो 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 हा आवाज कुठे सुरू होत नाही. हो तुम्ही काय हे बैल आणले होते हाकायला म्हटलात का मला एवढं सांगा. आता मी माझ्या बारीला सुरुवात करतो बघा. ए ओ बुवा ऐका. आ बुवा तुम्ही माझा नाच करू नका, ऐका. अहो तुम्हाला आज बारीला, हा बुवा तुम्ही बारीला नाचायला पोरं आणलात वाटतात धरून, कारण की नाच बघा त्यांचा काय बैल आणलीत असं पण हालत पण नाही. अहो तुम्ही बुवा बारीला नाचायला पोरं आणलात वाटतात धरून, आणि बारी इतकी गेली 1.25 तासाच्या वर गेली. पहिली बारीला तुमची वेळ गेली होती सरून. अहो या बुवाची भाषा मला गर्वाची दिसत होती, जरा बोलताना बोलत होता गुरगुरू गुरगुरून. ओ बुवा बघा बुवा बघा, पण तुम्हाला सांगतो मी आज बारीला राहील पुरून उरून. आ आणि बुवा बघा आता तुम्हाला कसं कसं नातं आहे आपलं शिव पार्वतीचं ते तुम्हाला सांगतो. हा झगडा अनादी आहे, हा शिव पार्वतीचा झगडा अनादी आहे. प्रत्येकाने घरात विचार करावा की शंकर श्रेष्ठ आहे का बाई श्रेष्ठ आहे. ज्याला त्याला माहिती आहे शंकर श्रेष्ठ आहे का बाई श्रेष्ठ आहे. आणि तू मला सांगू नकोस, ओ बुवा तुम्ही मला सांगू नका. ज्या आदिमायेचं जिथं आज आगमन आहे ना, त्या आदिमायेने तुमचा जन्म जन्माला घातलाय, विसरू नका. म्हणून संतांचं वाङ्मय आहे याच्यामध्ये. आधी आधी नव्हते कोठे काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्य होते बाई कानोबा ते ते ते. आणि तेव्हा एक ढालगत निर्माण झाली, ती कोण? तर ही आदिमाया निर्माण झाली. आणि या आदिमायेने सृष्टीची निर्मिती केली. मी माझ्या पहिल्याच शेरोशायरीमध्ये सांगितलं, हे विसरू नका. तुम्हाला जन्माला घालणारी मीच आहे. कसं घातलं काय नाही घातलं ते तुम्हाला आता पुढच्या आताच्या बारीमध्ये सांगतो. तुम्ही सांगितलात की रामचंद्राची माकडं आणलं, ही माकडच आहेत. रामचंद्राची जी युद्ध करायला होती ती माकडच आहेत. मी तुम्हाला बोललो नव्हतो. आणि तुम्ही विठोबाचं जे वर्णन केलं, विठोबाच्या भक्तीमध्ये संत कुंभार गोरा कुंभार इतके दंगून गेले की देहभान विसरला, विधेयी अवस्थेत गेले आणि पायामध्ये नाचता नाचता आपला स्वतःचा मूल आलं हे त्यांना कळालं नाही. ही वारकरी संप्रदायाची विठ्ठलाच्या भक्तीचा आनंद आहे. आणि त्याच पांडुरंग परमात्म्याने पुन्हा त्यांचं बाळ जिवंत करून दिलं, हे विसरू नका. तुमच्यासारखी माकडं रामचंद्र प्रभूने खाजवाय नव्हती आणलेली, ती रावणाची वाजवाय आणली होती, हे लक्षात ठेवा. आ, आ, 10 मिनिटाची बारी आहे, खंदवून टाकतो बघा, लक्षात असू द्या. हो बुवा, कशाला गर्वाची भाषा करता, मारता लढाया. अहो तुमच्यापेक्षा गाढव गातो, तुम्हाला येत का गाया? अहो या गिळाची सर येईल का तू लागला आता काव काव होऊन गेला, हा लागला काव काव कराया. ओ बुवा, असा नाम हरण करील आज शेवटी पडशील या आदिमायेच्या पाया. उभो आहे का? हा शक्ती तुराचा झगडा शंकर पार्वतीचा आहे आणि पटाच्या डावात तुम्हाला हरवलं या जगाला माहीत नाही. या पटाच्या डावात या शंकराला हरवलं हे जगाला माहीतच आहे. ओ बुवा, नग्न होऊन पूर्ण हिमालय फिरत होता, माहितीये का? ही ताकद फक्त या बाईतच आहे. वा आता बघा तुम्हाला कसा सोलतो. हिंदी हिंदी पाहिजे तुम्हाला, हिंदी हा लक्षात असू द्या. आणि दुसरी गोष्ट, प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकीचं आहे, नाही तर पुन्हा म्हणा बुवाने सांगितलं नाही. मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितले, मला प्रश्नाचं उत्तर वरवर सांगू नका, त्याचा तुमचा कुठेही अर्थ लागत नाही. पार्वती, गंगा, वाणी आणि काय शंकर हा विषय नाहीये. अजून अभ्यास करा, अभ्यास करा, तुम्हाला माहिती पडलं तरच उत्तर द्या. उगाच सारवासारवी करून लोकांची भूल थाप मारून वेळ टाळून द्यायची प्रयत्न करू नका. मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर माहित नाहीये, मी पुढच्या बारीला देण्याचा प्रयत्न करेन. बघा, ओ बुवा, सांभाळ घसरल पाय ग, ओ बुवा वय माझ धोक्यात हाय ग, सांभाळ घसरल पाय ग. म्हणून काय म्हणते, ओ बुवा गाड्या तुझा मर्दपणा दावर, ओ बुवा गाड्या तुझा मर्दपणा दावर. मी टोपी लावली कारण मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे. तुम्हाला तुरा तरी लावून यायची माहिती आहे का? तुम्ही एवढं भाषा बडाया मारताय, जरा तुऱ्याचा साथ घेऊन या. म्हणून काय म्हणते बघा, ओ बुवा गाड्या तुझा मर्दपणा दावर, मग तुझा तुरा तू लावर, ऐकून घेना तुझी उडवी न जायना, ऐकून घेना तुझी उडवी न जायना, माझ्या समोर तू टिकशील काय रे? ऐकून घेना, ऐकून घेना तुझी उडवी न जायना, माझ्या समोर तू टिकशील काय? तुझा मर्दपणा लावर, तुझा तुरा तू लावर, तुझा मर्दापणा धाव रे, माग तुझा तुरा तो लाव रे. ऐकून घेना तुझे उडवे माझ्या समोर तू टिकशील काय? ऐकून घेना तुझे उडवे माझ्या समोर तू टिकशील काय? गुरुवर्य तुमचे मोठे रामचंद्र शाय, रामचंद्र शाय. शक्ती तुऱ्यामध्ये झाले, आहो जग जाय, आहो जग जाय, आहो जग जाय. बंधुआ, हे त्यांच्याकडून तुम्ही शिकलात काय रे? पण इथं तुमचं काम काय नाही रे. त्यांच्याकडून शिकलात काय रे? तुमचं इथं काम काय नाही रे. ऐकून घेना तुझे उडवे लाईना तो टिकशील माझ्या समोर. ऐकून घेना तुझे उडवे लाईना माझ्या समोर तो टिकशील काय रे? ऐकून घेना तुझे उडवे लाईना माझ्या समोर तो टिकशील काय? बस बस, एक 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 वाढवा. 10 मिनिटं आहे.